Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे English ग्रामरचे अति महत्त्वाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Identify the related word. Okay, king is place, then monk is. Okay, म्हणजे आपल्याला संबंध दर्शवणारा शब्द पाहायचा आहे. जसा किंग हा राजा हा पॅलेस म्हणजे महालात राहतो, तसा मॉन्क, मॉन्क म्हणजे काय? मॉन्क म्हणजे साधू. मग साधू कशामध्ये राहील? तर साधू राहतो मॉनेस्ट्रीमध्ये. ओके, म्हणजेच विहार. ओके, हे लक्षात घ्या. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मॉनेस्ट्री. ओके, राजा जसा महालात राहतो तसाच मॉन्क साधू हा मॉनेस्ट्री विहारामध्ये राहतो, बरोबर. पर्सन टू प्लेस प्रकारातील ही ॲनॉलॉजी, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर ट्री, ट्री आहे का? तर साधू वृक्षाखाली राहू शकतो, पण त्याचं अधिकृत निवासस्थान काय आहे? मॉनेस्ट्री. वृक्ष आहे का? तर नाही. हाऊस म्हणजे सामान्य माणूस घरात राहतो ते. गार्डन म्हणजे बाग आणि टेम्पल म्हणजे मंदिर, उपासनेसाठी असतं. समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव आपण तुमच्यासाठी जी 199ची टेस्ट आहे ती आता बदलून 79मध्ये देतोय. फक्त 79 रुपीजमध्ये 4 टेस्ट तुम्हाला आपण देतोय, हे लक्षात घ्या. IBPS पॅटर्ननुसार आहेत. क्वेश्चन आहे IBPS पॅटर्ननुसार 5 ऑप्शन्स आहेत. ओके, या 5 ऑप्शनपैकी राईट आन्सर आहे. राईट आन्सरचं तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आणि हे जे राहिलेले 4 ऑप्शन्स आहेत त्याचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन आपण देणार आहे. त्यासाठी तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त 79 रुपयेमध्ये तुम्हाला 4 टेस्ट IBPS पॅटर्ननुसार मिळणार आहेत विथ एक्सप्लेनेशन, हे लक्षात घ्या. त्यामुळे आत्ताच या नंबरवर कॉन्टॅक्ट करून टेस्ट घ्या, कारण कमी वेळ राहिलेला आहे परीक्षेसाठी आणि ॲक्च्युअल एक्झाममध्ये जो तुमचा प्रेशर आहे, टाइम मॅनेजमेंट आहे, ते तुम्ही टेस्ट सॉल्व केल्यामुळे तुम्हाला मॅनेज करता येते. त्यामुळे टेस्ट नक्की सॉल्व करा. ओके, आता पहा, हा जो प्रश्न आहे तो आपण जो मराठी व्याकरण भाग 13 आहे त्यामधून घेतलेला प्रश्न आहे. हा प्रश्न घेण्याचं कारण की आपले किती विद्यार्थी मित्रमैत्रिणी आपले व्हिडिओ रेग्युलरली पाहतात ते मला समजतं तुमच्या कमेंटमुळे. त्यामुळे ॲन्सर कमेंट करा आणि व्हिडिओ प्रश्न घ्यायचं कारण हेच आहे की तुम्ही जेवढं कमेंट कराल तेवढं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आमच्यापर्यंत मिळणार आहे. त्यामुळे ॲन्सर कमेंट करा. पहा, गोडवा या शब्दाचा प्रकार सांगायचा आहे. गोडवा या शब्दाचा प्रकार कोणता आहे ॲन्सर कमेंट करून सांगायचं. ओके, ॲन्सर 100% कमेंट करा. समोरचा प्रश्न, Find the pronoun in the sentence below. Our blood is mostly made of water. Okay, या वाक्यामधील आपल्याला प्रोनाऊन म्हणजेच काहीतरी सर्वनाम शोधायचं आहे, बरोबर. आता यामध्ये सर्वनाम म्हणजे काय असतं तर ते एखाद्या व्यक्ती, वस्तू किंवा समूहास दर्शवतं, त्यालाच प्रोनाऊन म्हणतात. मग यामध्ये काय आहे पहा, आहे आवर. आवर हे प्रोनाऊन आहे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आवर. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम जे एखाद्या व्यक्ती, वस्तू किंवा समूहास दर्शवतं आणि आवर हे सर्वनाम आहे जे व्यक्तीसाठी म्हणजे आपण, आवर म्हणजे आपण, म्हणजे आपले पण आपण दर्शवतो, म्हणून आवर हे योग्य आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर ब्लड. ब्लड काय आहे तर हे ब्लड आहे नाव, नाम आहे, बरोबर, रक्त. मेड काय आहे? मेड क्रियापद आहे, वर्ब. ओके, वॉटर देखील नाउन आहे, पाणी नाम आहे, बरोबर. आणि मोस्टली, मोस्टली म्हणजे हे काय आहे? ॲडवर्ब. मोस्टली म्हणजे ॲडवर्ब आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, choose the correct synonym. Earn. Earn साठी आपल्याला बरोबर राईट सिनॉनिम म्हणजेच समानार्थी शब्द शोधायचा आहे, बरोबर. मग सुरुवातीला आपल्याला अर्नचा अर्थ माहीत असणं आवश्यक आहे. तर अर्न म्हणजे काय तर कमवणे किंवा मिळवणे. ओके, अर्न म्हणजे मिळवणे, बरोबर, विशेषतः कष्ट करून मिळवणे अशा पद्धतीचा आहे. मग यासाठी समानार्थी शब्द काय असेल तर तो आहे गेन, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गेन. गेन म्हणजे देखील काय असतंय तर काहीतरी प्राप्त करणे, विशेषतः मेहनतीने काहीतरी प्राप्त करणे म्हणजे गेन, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहूया, डिसाईड म्हणजे काय? डिसाईड म्हणजे निर्णय क्षमता किंवा निर्णय घेणे. डिसाईड म्हणजे निर्णय घेणे, बरोबर. लव म्हणजे काय? लव म्हणजे प्रेम करणे, बरोबर. डिझर्व, डिझर्व म्हणजे काय तर काही गोष्टीशी पात्र असणे, बरोबर. आणि म्हणजे तू हे पोस्ट डिझर्व करतो म्हणजे तुम्ही अभ्यास केलाय, आता खूप अभ्यास केलाय आणि ह्या अभ्यासामुळे तुम्हाला ही जी तुमची पदाची पोस्ट आहे ती तुम्ही डिझर्व करता, त्या पद्धतीचा तुम्ही अभ्यास केलेला आहे. ओके, विश, विश म्हणजे काय तर इच्छा करणे, इच्छा करणे, बरोबर. विश म्हणजे इच्छा करणे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. Out of the given alternative choose the correct one word substitution. Okay, one word substitution आपल्याला शोधायचं आहे. एक शब्द, a substance which is harmful to germs. Okay, तर यासाठी a substance which is harmful to germ आपल्याला वन वर्ड सबस्टिट्यूट शोधायचं यासाठी. मग पहा, a substance which is harmful to germ म्हणजे असा पदार्थ जो जंतूंना नष्ट करतो, बरोबर, a substance which is harmful to germ. मग तसा पदार्थ काय आहे? तर तो आहे अँटीसेप्टिक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अँटीसेप्टिक म्हणजेच असा पदार्थ जो जंतूंना नष्ट करतो किंवा त्यांची वाढ थांबवतो, त्यामुळे जंतूंसाठी घातक असतं, म्हणजे तेच अँटीसेप्टिक. या वाक्याशी बरोबर आहे हे. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहूया. अँटासिड म्हणजे आम्लता कमी करणारा औषध. ओके, जंतूंसाठी नाही हे. प्रोप्रॅनोल म्हणजे हे बेटा ब्लॉकर औषध आहे, उच्च रक्तदाबासाठी वापरलं जातं. इन्सुलिन मधुमेहासाठी वापरलं जाणारं हार्मोन आहे, बरोबर. आणि अँटीबायोटिक हे जंतूंसाठी घातक असतं पण शरीरात वापरले जाते. अँटीसेप्टिक शरीराबाहेर जंतू नष्ट करण्यासाठी वापरतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, Fill in the blank with correct word. Dash dash of Amitabh is increasing day by day. तर ते काय आहे? पॉप्युलॅरिटी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पॉप्युलॅरिटी. अमिताभ यांची प्रसिद्धी दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे पॉप्युलॅरिटी हा नाऊन योग्य ठरतो. ओके, पॉप्युलर काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे, बरोबर. पीपल लोक अर्थ लागू होतोय का? तर नाही होत. पॉप्युलराइज क्रियापद आणि फॅन बेस जवळचा अर्थ आहे, पण पॉप्युलॅरिटी एवढा नेमका आहे का? तर नाहीये. त्यानंतर समोरचा प्रश्न, Choose the noun form of indicate. इंडिकेटचं noun form आपल्याला शोधायचं आहे, तर ते आहे इंडिकेशन. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इंडिकेशन. इंडिकेट हे क्रियापद वर्ब आहे, त्याची संज्ञा रूप म्हणजे नाउन फॉर्म म्हणजे इंडिकेशन, म्हणजे सूचना किंवा संकेत, बरोबर. इनडेलिकेटली ॲडवर्ब आहे, इंडिकेट हे वर्ब हे ते आहे, इंडिकेट तेच वर्ब आहे. इंडिकेटिव्ह ॲडजेक्टिव्ह विशेषण आहे आणि इंडिकेटिंग म्हणजेच प्रेझेंट पार्टिसिपल आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, Select the odd matching with reference to gender, म्हणजे जेंडर संबंधी ऑड मॅचिंग आपल्याला शोधायचे, तर ते आहे ऑक्सबुल. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऑक्सबुल. हे काय? तर हे दोघेही नर प्राणी आहेत. इतर जोड्यांमध्ये काय आहे? एक नर व एक मादी असते, त्यामुळे ही जोडी लिंगानुसार चुकीची आहे. कुक हेन, तर हे एक नर व मादी, हेन म्हणजे कोंबडी, बरोबर. त्यानंतर डॉग बीच म्हणजे नर आणि मादी कुत्रा, बरोबर, कुत्रे आपण म्हणतो. त्यानंतर हॉर्स मेअर, हॉर्स म्हणजे घोडा, मेअर म्हणजे घोडी, राईट. आणि ड्रेक डक, डक काय आहे? फिमेल आहे आणि ड्रेक आहे मेल. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, What is the correct plural form of the word mango? Mango या शब्दाचा अनेकवचनी रूप आपल्याला शोधायचं आहे, तर ते आहे मँगोज. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मँगोज. ज्या शब्दाच्या शेवटी ओ ओ ओने म्हणजे शेवट ओने होतो आणि त्याआधी एक व्यंजन म्हणजेच कन्सोनंट असतो, त्यामध्ये ES लावून बहुवचन तयार होतो, हे लक्षात घ्या. मग इथे काय आहे? मँगो. ओके, मँगोने शेवट झालाय आणि त्याच्या आधी काय आहे? कन्सोनंट जी, त्यामध्ये ES हा प्रत्यय लावून बहुवचन तयार होतो, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 3. समोरचा प्रश्न, Fill in the blank. She went to the movie with dash dash two children. She went to the movie with her two children. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 हर. वाक्यरचनेनुसार विथ हर टू चिल्ड्रन, तिच्या दोन मुलांबरोबर, हे बरोबर आहे. हर हे पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे, बरोबर. हीच काय आहे? तिचा ऐवजी त्याचा असं होतंय. हिम ऑब्जेक्टिव्ह प्रोनाउन आहे, शी म्हणजे सब्जेक्टिव्ह प्रोनाउन आणि hers possessive pronoun. With hers अशा रचनेत वापरता येत नाही. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न. मित्रांनो, तुमच्या परीक्षेचा कालावधी, परीक्षेला खूप वेळ कमी आहे आणि या राहिलेल्या दिवसात तुम्ही तुमची जी रिव्हिजन आहे ती करणं गरजेचं आहे आणि तुमची रिव्हिजन कमी वेळात जास्तीत जास्त होण्यासाठी आपण 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे, तो तुमच्यासाठी खूप युजफुल आहे, हे लक्षात घ्या. त्यामध्ये आपण IBPS, TCS, state board तसेच जे सेंट्रलच्या एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्सचा जो डाटा आहे तो एक्स्ट्रॅक्ट करून हा आपण 1000 प्रश्नांचा वन लाईनर प्रश्न बनवलेला आहे. तो तुमच्या याच एक्झामसाठी नाही तर ग्रुप सी, ग्रुप डीची जी कोणती एक्झाम आहे त्या सर्वच परीक्षांसाठी हा महाप्रश्न संच खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि यासाठी अगदी माफक फी आहे, फक्त आणि फक्त 49 रुपये इतक्या माफक फीमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच हा प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आणि जर मित्रांनो तुम्ही हा महाप्रश्नसंच घेतला तर तुम्हाला इंग्लिश वोकॅब्युलरीची जी नोट्स आहे आपली ती आणि मराठी व्याकरणाचा जो शब्दसंग्रह आहे तो फक्त आणि फक्त 21 रुपीजमध्ये मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही या तिन्ही नोट्स घेतल्या तर या तिन्ही नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या तिन्ही नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आता पहा, Complete the sentence. Sachin and Rahul blamed dash dash. Sachin and Rahul blamed each other. Okay, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इच अदर. इच अदर वापरले जाते केव्हा? जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांवर कृती करतात. येथे दोघांनी एकमेकांना दोषी ठरवले म्हणून इच अदर योग्य आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, Fill in the blank. The monkeys disappeared dash dash the window. Okay, the monkeys disappeared through the window. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, थ्रू. खिडकीतून जाणे म्हणजे थ्रू the window. Through म्हणजे एखाद्या वस्तूमधून आतून बाहेर जाणे, म्हणून थ्रू योग्य आहे. इन काय आहे? आत गेले असे दर्शवतं. ओव्हर वरून, आउट काय आहे? अपूर्ण आहे. आउट अलोन ओके न वापरता आउट ऑफ the window असं म्हणावं लागतं, हे लक्षात घ्या. आणि फ्रॉम the window म्हणजे खिडकीपासून डायरेक्शन दर्शवतं, म्हणून हे देखील चुकीचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, One word substitution. A person who loves his country, a person who loves his country त्याला बोलतात पॅट्रिओट. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. पॅट्रिओट म्हणजे देशभक्त. देशभक्त जो आपल्या देशावर प्रेम करतो व त्यासाठी समर्पित असतो. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहूया. मिलिटंट आक्रमक कार्यकर्ता असतो, एक्स्ट्रीमिस्ट अतिवादी, नॅशनलिस्ट देशप्रेमी असला तरी राजकीय अर्थ अधिक आहे, आणि लॉयलिस्ट कोणत्याही शासन व्यक्तीशी निष्ठावान. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Correct spelling, spelling which is correct. Okay, तर ते आहे कॅलेंडर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, कॅलेंडर. कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका, याचे बरोबर स्पेलिंग फक्त 2 आहे, पर्याय कॅलेंडर आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. She has just given me dash dash advice. She has just given me a useful piece of advice. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, a useful piece of advice. Advice हे अनकाउंटेबल नाउन आहे, अशा संज्ञेसाठी ए एन वापरता येत नाही. जर त्याचे प्रमाण दाखवायचे असेल तर अ पीस ऑफ ॲडवाइस असा वापर करावा लागतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, What type of noun is the underline word? The crowd was very big. क्राऊडच्या खाली अंडरलाईन आहे, कोणत्या प्रकारचं नाव आहे ते सांगायचे. क्राऊड, क्राऊड आपण कसं मोजलं जातो, लोकांचा गट आहे, म्हणून तो काय आहे? कलेक्टिव्ह नाउन आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कलेक्टिव्ह नाउन. क्राऊड ही एक कलेक्टिव्ह नाउन आहे कारण ते लोकांच्या गटाचा उल्लेख करते, बरोबर. कॉमन नाउन काय आहे? तर क्राऊड हे विशिष्ट वर्ग नाही आहे, म्हणून हे चूक आहे. प्रॉपर नाउन काय आहे? तर विशेष नाउन आहे का? तर नाही आहे, म्हणून हे चूक आहे. त्यानंतर ॲबस्ट्रॅक्ट नाउन हे दृश्य वस्तू आहे क्राऊड, म्हणून ॲबस्ट्रॅक्ट नाउन चूक आहे. आणि मटेरियल नाउन, क्राऊड ही वस्तू नाही, गट आहे, म्हणून हे चूक आहे. समोरचा प्रश्न, Find the correct feminine of fox. फॉक्सचं correct feminine म्हणजे स्त्रीलिंगी रूप आपल्याला सांगायचं आहे, तर ते आहे विक्सन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विक्सन. विक्सन हे फॉक्सचं योग्य स्त्रीलिंगी रूप आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, My friend called my mother and dash dash for lunch. Choose the correct pronoun from the options. Okay, my friend called my mother and me for lunch. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, मी. कॉल्ड ही क्रिया आहे, त्यामुळे तिच्यासोबत ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन लागतो. मी हा ऑब्जेक्ट आहे, राईट. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Choose the correct synonym earn. बरोबर, अर्नसाठी समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, ॲनालिसिस केलेला आहे, आन्सर कमेंट करायचे. अर्नसाठी चूज the correct synonym, समानार्थी शब्द तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे इंग्रजी व्याकरणाचे अति महत्त्वाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS PYQ आहेत, हे सर्व IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.